वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे नागपूर न्यूज 24 मध्ये आणि आपण यावेळी उपस्थित आहे बर्डी मोदी नंबर 2. हा सार्वजनिक गणपती आहे, परंतु या गणपतीचं खरंच खूपच कौतुक जेवढं केलं तेवढं फार कमी आहे. आणि इथे ज्या थीम्स आहे त्या फार वेगवेगळ्या आपण बघू शकता. माझ्यासोबत इथे जो गणपती इथे साकारलेला आहे त्या गणपतीचा अख्खा इथे परिवार दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे इथे गणपतीच्या ज्या मूर्ती आहे, आपण नुसतं गणपती म्हणूनच नव्हे मांडलेला, तर इथे शंकरजींचा जो परिवार असतो तो या गणपतीमध्ये देखावा हा दाखवण्यात आलेला आहे. आणि शंकरजीचा परिवार काय होता हे या गणपती मंडळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपण बघू शकता की सर्वात आधी जी मूर्ती आहे ती शंकरजीची आहे, नंतर जी मूर्ती आहे ती शिवजीचे पुत्र जे आहे कार्तिकेय, नंतर गणपती आहे आणि गणपतीच्या नंतर जे गणेशजीचे जे मुलं आहेत ते सुद्धा इथे दाखवण्यात आलेले आहे. आपण बघू शकता की इथे जे शिवजींची ज्या मुली वगैरे ज्या आहेत त्या पण दाखवलेल्या आहे. त्यांचं नाव आहे अशोक सुंदरी. नंतर त्यांच्या ज्या पत्नी आहेत, शिवजीच्या ज्या पत्नी होत्या पार्वती, त्या सुद्धा इथे त्यांना दाखवण्यात आलं. आणि त्यानंतर पुत्र जे आहे ते शुभ आणि लाभ असे दोन जे पुत्र होते त्यांच्या सुद्धा इथे मूर्त्या साकारण्यात आलेल्या आहे.
तर येऊन जा ना इकडे. 5 मिनिट.
त्यांचे वाहन देखील तुम्हाला इथे दिसेल. म्हणजे आपल्याला माहिती आहे सर्वांना की जे वाहन असतं ते उंदीर हे वाहन आहे. आणि त्यानंतर गणपतीची जी पुत्री आहे ती आहे माता संतोषी. त्यानंतर शिवजीचं जे वाहन आहे नंदी, ते सुद्धा इथे सुरेख असं दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या मनगटावरती जी संतोषी माता जी आहे ती सवार आहे. त्यानंतर जो नंदी आहे तो सुद्धा इथे म्हणजे साकारण्यात आलेला आपण बघू शकता की नंदी पण म्हणजे किती सुरेख इथे दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर या मंडळाचा जे देखावे आहे ते खरंच फार अलौकिक आहे, म्हणजे शब्दात आपण सांगू शकत नाही. यांनी इथे जी क्लीननेस आहे ती सुद्धा इथे थीम ठेवलेली आहे. आपण बघू शकता स्वच्छ भारत जे आहे त्याचं सुद्धा इथे देखावा इथे त्यांनी जे पॉईंट आहे ते दाखवलेलं आहे की आपण स्वच्छ आपण भारत कसं ठेवू शकतो. स्वच्छता अभियानची सुद्धा थीम त्यांनी इथे ठेवलेली आहे. त्यानंतर पाण्याचा गैरवापर बरेच लोक करतात, नळातून पाणी वाहत असते आणि त्याचा वापर आपण कसं थांबवलं पाहिजे, कारण की पाणी ही जीवन आहे, जीवन ही पाणी आहे असं त्याचं एक स्लोगन आहे. ते आपल्याला इथे पण ते पाहायला मिळते की save water, even a drop can bring life, save water, म्हणजे पानी अपने को जीवन देता है और जीवन से पानी से ही अपने को जीवन प्राप्त होता है. हे असे जे देखावे आपण बघू शकता. आणि त्यानंतर मागोमागच आपण बघू शकता की इथे जे आहे महाकालची सुद्धा आपल्याला दर्शन इथे घडतील आणि ते सुद्धा इथे जे महाकालला जे राम असतं ते कशा पद्धतीने इथे साकारण्यात येतं ते सुद्धा इथे महाकालला ते दाखवण्यात आलेलं आहे. परंतु आता यावेळेस त्यांनी सोनेरी देखावे यावेळेस जे त्यांच्या जे देखावे असतात ते इथे जी भक्ती असते त्यांना तिथे दाखवण्यात येते. आणि त्यानंतर महाकालच्या समोर जो नंदी आहे तो सुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळतो. आपण बघू शकता की हा नंदी म्हणजे महाकालच्या समोर अगदी समोरासमोर आहे. त्याच बाबतीमध्ये आपणास म्हणजे काही माहिती देणारे मंडळ जे अध्यक्ष आहेत, ते कार्य जे सचिव आहेत ते इथे उपस्थित असलेले भेटेल जाणून घेऊया त्यांच्यासोबत. सोबत आता विशेष या बातमीमध्ये आणि मंडळाचे जे सचिव आहेत ते आपल्यासोबत अजय पाटणे जोडलेले आहेत. त्यानंतर काय नाव आपलं?
महेश राव.
महेश राव हे सुद्धा आपल्याला जोडलेले आहे. हे आपल्या गणपती मंडळाची जी माहिती आहे ते सुद्धा देण्यात त्यांच्यासोबत आपण विशेष बातमीमध्ये जुळलेलो आहोत. अजयजी, सगळ्यात आधी तर गणपती बाप्पाच्या आपल्याला खूप खूप हार्दिक शुभेच्छा आपल्या दोघांना सुद्धा.
Thank you. Thank you.
आणि आपल्याला सांगायचं होतं मित्रांनो की खूप म्हणजे या मंडळाला म्हणजे अर्धशतक झाले, म्हणजे हाफ सेंचुरी. हाफ सेंचुरीमध्ये हे गणेश मंडळ खरंच अलौकिक असल्यामुळे त्यांच्या आज 50शी पण सुद्धा त्यांनी गाठलेली आहे. आणि त्यांना तर पुन्हा आम्ही एकदा 50शीला सुद्धा आपण खूप खूप तुम्हाला आम्ही शुभेच्छा तुमच्या मंडळाला देतो आमच्या चॅनलतर्फे.
Thank you.
काय सांगणार आपण, अशा पद्धतीच्या थीम्स ज्या आहेत ते कुठे पण पाहायला मिळत नाही, पण जर तुमचं जे मंडळ आहे फार वेगळं आणि वेगळ्या पद्धतीची ही जी रचना आहे ती करते आणि आपल्या मंडळाला सुद्धा फार गर्दी पण पाहायला मिळते.
धन्यवाद.
काय सांगणार आपण?
या वर्षी आमचं 50वं वर्ष आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक शिवपरिवार स्थापन करायचा एक हे केलेला आहे, म्हणजे परिवार प्रयत्न केलेला आहे.
हां,
शिवपरिवारामध्ये आम्ही मुद्दामूनच त्यांचे पूर्ण परिवार याकरिता दाखवलेला की यावेळेस आपल्या पूर्ण भारताला एकजूट राहायचा गरज आहे. संयुक्त परिवार कधी पण चांगला आहे. संयुक्त परिवारामुळे येणाऱ्या आपदा आपोआपच कमी होत असतात.
नक्कीच.
त्याच्यामुळे आमचं असं मंडळाचं म्हणणं होतं की बा एक शिवपरिवार दाखवला आणि सगळे परिवार एकत्र मिळून जर आपण सगळं राहिलो तर ज्या काही आपल्या देशावर किंवा आपल्या परिवारावर किंवा कुटुंबावर येणारे जे संकट असतात ते एकत्र परिवारामुळे ते सगळ्या काही आपण दूर करू शकतो. तर असा त्याच्या मागे आमचा तो उद्देश होता, हा शिवपरिवार.
नक्कीच. पण ह्या ज्या सगळ्या थीम्स असतात, ह्या ज्या कल्पना तुम्ही जे साकारताय, मंडळ अगदी साकारताय, पण याची तयारी आपण कधीपासून करताय?
बघा, याची तयारी आम्ही जवळपास 9 ते 10 महिन्यापूर्वीपासून आम्ही सुरू होऊन जातो. जसं आमचं मागच्या वर्षीचं गणपती विसर्जनानंतर आम्ही 2 महिन्यानंतर या वर्षीची तयारी सुरू करून दिली होती, कारण विशेष वर्ष हे होतं आमच्यासाठी की हे आमचं 50वं वर्ष होतं. त्यामुळे आम्हाला याच्यामध्ये खूपच चांगला आम्हाला देखावा दाखवायचा प्रयत्न करायचा होता आणि तसंही दरवर्षी आम्ही चांगला देखावा दाखवतोच, पण यावर्षी आम्हाला खूपच स्पेशल असं काही करायचं होतं म्हणून आम्ही असा हे केलेलं होतं.
नाही, आणि दुसरं म्हणजे फारच म्हणजे वेगळ्या पद्धतीचं आपण गणपती तर खूप सुरेख परिवार दाखवलेला आहे, परंतु महाकालचं जे भस्म आरती आहे ते पण एक वेगळीच थीम तुम्ही म्हणजे साकारलेली आहे आणि ते पण जे जे भक्त आहेत त्यांना पाहायलासुद्धा खूप आवडतं आणि इथे फार गर्दीसुद्धा पाहायला मिळते.
बरोबर.
म्हणजे महाकालची पण ही थीम जी आहे भस्म आरती ही सुद्धा म्हणजे फार अलौकिक आहे आणि ती सुद्धा कुठे पाहायला मिळाली नाही कुठल्याच मंडळामध्ये. तर हे तुमच्या म्हणजे मनात असे ज्या कल्पना आहेत त्या कशा येतात?
नाही, कसं आहे, महाकाल हे आजच्या सध्या सगळ्याच ठिकाणी पूर्ण भारतवर्षामध्ये ते ट्रेंड सुरू आहे महाकालच्या आरतीचं आणि बऱ्याचशा लोकांना तिथे जायचा अनुभव आलेला आहे किंवा काही लोकांना जाता नाही आलेला आहे.
नक्की.
तर आम्ही आमच्याकडून छोटासा प्रयत्न केलेला आहे की बा जे लोक नाही तिथे जाऊ शकले त्या लोकांना थोडंसं आमच्याकडून तो प्रयत्न होता की त्यांना इथे येऊन त्या महाकालच्या आरतीचं, त्या भस्म आरतीचं दर्शन व्हावं. बस एक छोटासा हाच आमचा उद्देश होता.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
माझं काय म्हणणं आहे म्हणजे आमचं कसं आहे, कसं सगळं परिवार एकत्र आलं पाहिजे. आणि जसं आम्ही ऑपरेशन सिंदूरचंही हे दाखवलं आहे की एकत्र राहिलं की का होते का नाही होते ते सगळे ते
हां हां, खूप छान, खूप छान. म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे तुमच्या डोक्यातली संकल्पना होती.
हां.
म्हणजे ज्या पद्धतीने मित्रांनो आपण बघू शकता की यांची जी कल्पना आहे खरंच ही फार मोठी कल्पना यांनी साकारली आणि जे पहलगाममध्ये जे झालेलं आहे आणि ज्या परिवारांच्या सोबत ही घटना घडली ते खरंच खूप दुर्दैवी आणि दुःखद होती, परंतु त्याच थीमला घेऊन त्यांनी इथे सुद्धा ते सिंदूर इथे साकारलेलं आहे. अजून काय तुम्ही त्या कल्पना घेतलेल्या आहे?
नाही, आम्हाला कल्पना अशी आली की काही लोक आले, मी तीनदा चारदा महाकालला गेलो पण आम्हाला भस्म आरती भेटलीच नाही. ती आरती आम्हाला इकडे महसूस झाली.
हां
ते त्यांना खूप एवढा आनंद झाला आहे त्यांना की त्यांना पाहून आम्हाला खूप आनंद झाला की आमचं काही ना काही सार्थक झाला ते थीम ठेवण्याच्या मागे.
हां,
खूप लोकांना खूप आवडलं आहे महाकालचा. म्हणजे कसं भस्म आरतीची तयारी कसं तिकडनं सगळ्यांना पाहायला भेटतं नाही भेटत असं हा असं आहे.
नाही मिळत. नक्कीच नक्कीच.
तर इकडे कसं त्यांना ते चीज आहे.
हां,
काही लोक असं आहे की आतापर्यंत डेली येऊन ते रोज भस्म आरती पाहून जातात.
नक्कीच. म्हणजे हे खरंच फार अलौकिक आहे आणि ही भस्म आरती मित्रांनो आपल्याला सांगतो की महाकालला गेल्यानंतर जे भस्म आरती होते त्याचे लोकांना दुरून दर्शन होतात, पण या मंडळात तर जवळून आपल्याला भस्म आरती सुद्धा पाहायला मिळते, त्या भस्माचा सुद्धा लाभ भाविकांना होतो. अजून दुसरं काय सांगणार आपण, अजून काय नवीन आहे याच्यात?
नवीन काय तसं नाही आहे की दरवर्षीप्रमाणे आम्हाला काही काही ना काही आपण थीम लावतो,
मंडळाचं नाव काय?
जय हिंद बालगोपाल गणेश समाज.
काही ना काही थीम लावतो. मागच्या वेळेस आम्ही पंचमुखी हनुमान म्हणजे पंचमुखी हनुमानचं ते म्हणजे उत्पत्ती कशी झाली ते सांगून राहिलो. आता महाकालची उत्पत्ती कशी झाली ही स्टोरी सगळ्यांना माहीत नाही, ती स्टोरी आम्ही हे दाखवून राहिलो.
खरंच हे जय हिंद बालगोपाल गणेश मंडळाचं खरंच हे फार कौतुकास्पद मंडळ आहे आणि याच्यामध्ये ज्या यांनी थीम्स ठेवल्या ते पण फार सुंदर आणि अलौकिक अशा ज्या त्यांनी स्थापित केलेल्या आहे. खरंच आपण म्हणजे त्या शब्दामध्ये आपण बोलू शकत नाही मित्रांनो. काही भक्तसुद्धा आमच्याकडे इथे उपलब्ध आहे. मॅडम तुम्ही काय सांगणार, आपण गणपतीला आले आणि दर्शन केले आणि काय आपल्याला वाटते या मंडळाच्या बाबतीत? जय हिंद
डायरेक्ट माईकले तू.
खूप सुंदर वाटत आहे गणेशजी आणि
त्यांचे मुलं आहे का नाही?
तुम्ही असे देखावे कधी पाहिलात?
नाही, हा पहिल्यांदा पाहत आहे मी.
पहिल्यांदा देखावा.
हो.
भस्म आरती पण इथे होते आणि भस्म आरतीचा लाभ घेतलाय का?
अच्छा, मी तर पहिल्यांदाच आली इथं मॅडम.
कुठून आलात आपण?
मी तर वाटोड्याला राहते.
बघा मित्रांनो की वाठोड्यावरून येऊन सुद्धा लोक इथे या भस्म आरतीचा सुद्धा आनंद घेतात आहे आणि ते भक्तिभावाने या भस्म आरतीचा सुद्धा लाभ पूर्णपणे घेतात आहे, कारण की त्या भस्म आरतीला ते सुद्धा कधीच ते मुकले नाही आणि ते पण वाठोड्यावरनं ह्या महिला ज्या आहेत त्या इथे पहिल्यांदा आलात. काय नाव आपलं?
माझे अनिता.
अनिता मॅडम, पूर्ण आडवा काय?
माझे कुंभारे.
ह्या अनिता कुंभारे होत्या आणि ह्या भक्त आहेत, ह्या सुद्धा या भस्मारतीचा फायदा म्हणजे लाभ घेण्यासाठी आले, कारण की जे कोणी तिथपर्यंत पोहोचत नाही ते जय हिंद गणेश बालोत्सव मंडळामध्ये येऊनच या भस्मारतीचा ते लाभसुद्धा घेतात आहे. काही मुलंसुद्धा आमच्याकडे कॉलेजचे मुलं आलेले. काय मागितले तुम्ही गणपतीला? काय नाव आहे तुमचं?
आता आलो आहे.
काय नाव आहे तुमचं?
सुमित.
सुमित. काय वाटतं की गणपती बाप्पाला पाहिल्यानंतर?
नाही, खूप छान आहे.
खूप छान आहे. तुम्ही काय सांगणार? तुमचं नाव काय? आप कहेंगे क्या नाम है आपका? चलिए, कुछ काही लोक जे आहेत ते त्यांना म्हणजे इच्छा नाही आहे बोलण्याची, म्हणजे त्यांचा आनंद जो आहे ते फार वेगळ्या पद्धतीने ते व्यक्त करतात आहे. पण काही मंडळातर्फे जे आम्हाला जे आता माहिती मिळाली ते खूप सुरेख त्यांनी सचिवांनी सुद्धा माहिती दिली. आणि आमच्यासोबत अजय काय नाव पाटणे आणि मिस्टर राव हे महेश राव हे आमच्यासोबत जोडलेले होते आणि त्यांनी खूप सुरेख अशी माहिती आपल्या जय हिंद बालगणेश उत्सव मंडळातर्फे आमच्या चॅनलला पुरवली. त्यासाठी आपलं खूप खूप धन्यवाद. पुन्हा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा आपल्या आपल्या मंडळास आमच्या या नागपूर न्यूज 24 कडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या या थीमला असंच यश मिळो, असेच अवॉर्ड आपण पुन्हा पुन्हा घेत राहो अशा आमच्या चॅनलकडनं आपल्या पुन्हा आम्ही शुभचिंतितो आणि तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देऊन मी इथेच थांबते. नागपूर न्यूज 24 करता सविता कुलकर्णी, मोदी नंबर 2, नागपूर, महाराष्ट्र.